मी शिवसेनेचा उपशहर संघटक आहे. मी आता वडगाव शेरी प्रभाग क्रमांक 5 मध्ये इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज भरलेला आहे शिवसेनेकडनं आणि महिलांसाठी आई छाया रवींद्र गलांडे यांनी पण इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज भरलेला आहे. आतापर्यंत साहेबांचे आमचे जे शिंदे साहेब आहेत त्यांच्या आदेशानुसार आतापर्यंत जी युती झाली आपली, त्या युती धर्म आम्ही प्रामाणिकपणे सगळ्यांनी पार पाडलेला आहे. आणि आता इथून पुढं जी इलेक्शन होती महानगरपालिकेची, त्यासाठी आम्हाला संधी मिळावी हीच विनंती आमची राहील पक्षश्रेष्ठींकडे. आणि आता प्रभाग नंबर क्रमांक 5 मध्ये आतापर्यंत जो प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे तो खूप छान प्रतिसाद आहे, जेणेकरून आमचा विजय हा निश्चितच आहे.
प्रभागामध्ये?
आणि शिंदे साहेबांनी आता जे काम केले पूर्ण महाराष्ट्रभर, तर त्याचा रिझल्ट आम्हाला दिसतोय. जेव्हा आम्ही प्रचारात लोकांशी जेव्हा संवाद साधतो ना, त्यावेळेस शिंदे साहेबांबद्दल लोकांची खूप तळमळ आहे आणि त्यांच्या उमेदवाराला प्रतिसाद लोक द्यायला तयार आहेत.
किती प्रभागात
जमेची बाजू काय?
आतापर्यंत जे ग्राउंड लेवलला आम्ही काम करत आलोय, आम्ही सगळे शिवसैनिक प्रत्येक वेळेस 3 वर्षापासून आम्ही प्रत्येक सामाजिक समस्या लोकांच्या ज्या आमच्यापर्यंत येतात त्या आम्ही पूर्ण सोडवण्याचा प्रयत्न आतापर्यंत करत आलोय. बऱ्याच गोष्टींना यश आलेलं आहे आणि वडगाव शेरीकरांनी ते पाहिलेलं आहे. 10 प्रभाग येतात, त्यामध्ये मी 5 मध्ये इच्छुक आहेत. माझे काही मित्र सहकारी आहेत, ते 3 मध्ये आहेत, काही 5 मध्ये पण आहेत, 2 मध्ये पण आहेत. पण आमची कॉमन भूमिका राहील की कुणाला जरी हे भेटलं तर आम्ही एकमेकांसाठी काम करायला तयार आहोत. नागरिकांकडनं आता आम्ही जे प्रत्यक्षात बघतोय ना, आता स्वतः आम्ही प्रत्येक घराघरात जाऊन आमची इच्छुक उमेदवारीची जी माहिती देतोय किंवा पत्रकं वाटतोय, त्यातून आम्हाला असं जाणवतं की खास करून ज्या महिला आहेत, महिला वर्ग शिंदे साहेबांच्या कामावरती अत्यंत खुश आहे आणि त्याचा रिझल्ट आम्हाला बघायला भेटतोय. आणि तो आपल्याला निवडणुकीत आतापर्यंत लोकसभेला पण झाला त्याचा इफेक्ट, विधानसभेला झाला आणि साहजिकच आता महानगरपालिकेला पण तो होईलच.
म्हणजे थोडक्यात लाडकी बहीण पाठीशी उभी राहील.
हो, लाडकी बहीण आमच्या पाठीशी.
ऍक्च्युली जे लोक जे म्हणतात ते की महायुतीचं आता धनुष्यबाणला मतदान आम्हाला करायचं आहे, धनुष्यबाण लोकांना मतदान करायचं आहे आणि शिंदे साहेबांनी गोरगरिबांसाठी एवढे कार्य केलेले आहे आणि आम्ही साहेबांकडून अपेक्षा केलेली आहे आणि साहेब आम्हाला न्याय देतील. उमेदवार कोणी असून द्या, एक सर्वसामान्य घरातला शिवसैनिक सुद्धा असेल तो आमचा उमेदवार असेल, त्यांना निवडून येण्याची ताकद आम्ही करणार आहे.